Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्ट्याचे माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजारराव पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आष्टा येथील शिवाजीराव पाटील आप्पा नागरी सहकारी पतसंस्थेत स्वातंत्र्य दिनानिमित्त सेवानिवृत्त शिक्षक भूपाल खोत यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पतसंस्थेचे संस्थापक झुंजारराव पाटील, पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हालुंडे, व्हाईस चेअरमन मारुतीराव सावंत, सचिव सुनील पाटील, संचालक राजू पाटील, जैत देवळे, अंकुश मदने, महेंद्र वीरभक्त, नारायण काका पाटील, माजी उपनगराध्यक्ष केशव माळी, दीपक शिंदे, संदीप हालुंडे, नातू मुजावर, दस्तगीर मनेर, रघुनाथ माने, प्रशांत महाजन, अमित पाटील, राजू ढोले पाटील, बाळासाहेब मोतकट्टे, नासिर हुसेन मुजावर, वल्ली मोहम्मद मुजावर, साजिद इनामदार, प्रतीक पाटील, अविनाश वीरभद्रे, अमित वारे, राजवारे, चिन्मय शेटे, तुषार शिंदे यांच्यासह पतसंस्थेचे सभाप सभासद, संचालक, सल्लागार, संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हालुंडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर भूपाल खोत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर ध्वजाला मानवंदना देण्यात आली. पतसंस्थेचे संस्थापक झुंजारराव पाटील यांच्या हस्ते भूपाल खोत यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी भूपाल खोत यांनी पतसंस्थेच्या वाटचालीचे कौतुक करताना शिवाजीराव पाटील आप्पा सार्वजनिक वाचनालयास पाच हजार रुपयांची देणगी दिली. स्वागत आणि प्रास्ताविक झुंजारराव पाटील यांनी केले. जनरल मॅनेजर सुनील पाटील यांनी आभार मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.